रंगोत्सवाचा उत्साह. उदगीरमध्ये धुळवड उत्साहात साजरी. उदगीर, चौदा मार्च दोन हजार चोवीस. रंगांची उधळण करणारी धुळवड आज उदगीर शहरात उत्साहात साजरी झाली. सकाळपासूनच शहरभर रंगांची उधळण सुरू झाली असून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या सणाचा आनंद घेत होते. शहरातील प्रमुख चौक, रस्ते आणि सोसायट्यांमध्ये रंग खेळण्याचा जल्लोष दिसून आला. विविध सामाजिक संघटना आणि युवक मंडळांनी पारंपरिक व आधुनिक पद्धतीने धुळवड साजरी केली. गुलाल, पाण्याचे फवारे आणि डीजेच्या तालावर नृत्य करत नागरिकांनी रंगोत्सवाचा आनंद लुटला. पोलीस प्रशासनाने सुरक्षिततेच्या दृष्टीने खबरदारी घेतली असून कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सार्वजनिक ठिकाणी रंग खेळताना कोणाचाही अपमान होणार नाही याची विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले होते. यंदाच्या धुळवडीमध्ये नैसर्गिक आणि हर्बल रंगांना अधिक प्राधान्य देण्यात आले. तसेच कमी करून पर्यावरणपूरक पद्धतीने सण साजरा करण्याकडे लोकांनी विशेष लक्ष दिले. शहरातील प्रमुख चौकांमध्ये तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहत होता. विविध गटांनी पारंपरिक फाग गीतांवर तसेच हिंदी आणि मराठी गाण्यांच्या तालावर नाचत धुळवड साजरी केली. "बुरा न मानो होली है" या घोषणेसह शहरवासियांनी रंगोत्सवाचा आनंद घेतला आणि एकमेकांना रंग लावत स्नेहभाव वाढवला. swarajya maza news, Udgir.